न्यूज मध्ये आपले स्वागत आहे नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची निवडणूक हा स्वबळावरती या ठिकाणी लढवत आहे आणि या निवडणुकीसाठी फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेमध्ये पक्ष म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व ठिकाणी स्वबळावरती लढण्याचा निर्णय आमचा झालेला आहे आणि त्या पद्धतीनं उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे आणि आपले समाज पक्ष नगराध्यक्षपदाचा उमेदवार असेल तसंच नगरसेवक पदाचे उमेदवार असतील हे सर्व ताकदीने आम्ही लढणार आहे यापूर्वी देखील दोन हजार सातच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रपती पॅनल टाकला होता दोन हजार बाराला आमचा पॅनल होता दोन हजार सतराला होता आणि याही निवडणुकीमध्ये आमचं स्वतंत्र पॅनल असणार आहे आणि त्या पद्धतीने आमची या ठिकाणी तयारी चालू आहे नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण जाहीर केला गेला नगराध्यक्षपदाचा उमेदवार आम्ही असं सांगितले की मुस्लिम समाजाचा आमचा उमेदवार असणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी आता दोन तीन लोक इच्छुक आहेत परंतु जोपर्यंत फॉर्म भरत नाही तोपर्यंत त्यांचं नाव आपण जाहीर करण्यास म्हणजे बरोबर नाही ते त्याच्यामुळं त्यातून तीन तीन मधला आम्हाला कोण योग्य वाटेल त्या पद्धतीने आम्ही उमेदवार देऊ आत्तापर्यंत किती अर्ज भरून झाले आत्तापर्यंत आमच्या अर्जाची प्रक्रिया एक आठ नगरसेवक पदाच्या उमेदवारांची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे परंतु प्रत्यक्षात आणखीन फॉर्म भरलेला नाही कारण फॉर्म ऑनलाईन ऑनलाईन करावं लागतात त्यानंतर नाही तर आणून भरावे लागतात ते आमचे उद्या उमेदवारी अर्ज भरून होतील आता तुम्ही अर्ज भरताय उमेदवारीसाठी तुम्ही कुठल्या विकासाच्या मुद्द्यावरती जनतेसमोर जाणार आहात विकासाचा मुद्दा म्हणजे प्रत्येक निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर सुद्धा असते परंतु ही निवडणूक खऱ्या अर्थाने लोकशाही वाचवण्यासाठी निवडणूक असावी आपण जर बघितलं आज पैशाचं पूर्ण राजकारण या निवडणुकांमध्ये जो मोठ्या प्रमाणात चालू आहे त्याच्यामुळं याला कुठेतरी फाटा देत एक स्वाभिमानी लोकांना स्वाभिमानाने जगता यावं याच्यासाठी आम्ही विकासाचे मुद्दे याच्यामध्ये असेल आपल्या इंदापूरचं पाणी पुरवठ्याचं योजना आहे जी योजना उजनी धरणावरून आहे ते उजनी धरणाचं पाणी अतिशय घाण आहे म्हणजे आज जर आपण बघितलं तर एक मला वाटतं काही लोक असे आहेत किंवा ते विरोध करतात किंवा उजनी धरणाचं पाणी नको परंतु त्यांच्या सत्तेच्या काळामध्ये त्यांनीच ते पाणी इंदापूरला पाजलेलं आहे आतापर्यंत त्याच्यामुळे इंदापूरच्या लोकांना बंद पाईपलाईनद्वारे अगदी जे खडक वाचल्याचं पाणी आहे त्या खडक वासल्याचं पाणी आम्हाला मिळावं म्हणजे उज तरंगवाडी तलावात जातं तरंगवाडी त्या तलावातलं पाणी इंदापूरला मिळालं पाहिजे त्याचबरोबर अनेक कामांमध्ये अनियमित आहे म्हणजे नगरपालिके जर आपण बघितलं आताचं जर टेंडर असेल गटरीचं आणि ते गटर त्या ठिकाणी एक सहा इंचच्या पाईपातून गटरीचं पाणी जाणार आहे त्यांनी सांगितलं आम्ही पंप बसवणार आहे तुम्ही काय हजार दोन हजारच्या संख्येने पंप बसवणार आहे का तेवढी यंत्रणा तुमच्याकडे आहे का त्याच्यामुळं आज जर आपण बघितलं त्या केलेल्या गटरींमधून तुंबून पाणीवरती येण्याचं प्रमाण चाललेलं आहे त्याच्यामुळं ती योजना कशी भ्रष्टाचारी आहे ते आम्ही उघडी करू आणि त्याच्यासाठी नवीन चांगली योजना आम्ही त्या ठिकाणी देऊ त्याचबरोबर शहरामध्ये रस्त्याची कामं चालू आहेत अनेक ठिकाणी निकृष्ट दर्जाचे रस्ते आहेत परंतु ज्या रस्त्यांना आपण अर्ज द्यायला गेलं तर या ठिकाणी नगरपालिकेकडून नि नीट उत्तर दिलं जात नाही त्या ठिकाणी त्या पूर्णपणे ती दाबादाबी केली जाते त्याच्यामुळे संदर्भात आम्ही रस्त्यांच्या संदर्भात आवाज आवाज उठवणार आहे त्याचबरोबर इंदापूर तालुक्या इंदापूर नगरपालिकेमध्ये जे काही व्यापारी गाड्यांचं बांधकाम होत आहे त्यामध्ये कुठंतरी पारदर्शकता फार कमी प्रमाणात दिसते म्हणजे त्या बांधकामाचा ॲक्च्युली खर्च आणि ते, ते निविदा घेत असताना त्याची लिलावाची बोलीची रक्कम असतील ही असतील बरोबर त्याचबरोबर त्या लिलावामधून येणारा त्यांचा टॅक्स आहे तो सुद्धा एक म्हणजे एखाद्या ठिकाणी ज्या भाडणे घ्यावं पद्धती पद्धतीने पाच पाच हजार रुपये जर त्यांना टॅक्स म्हणून भरायचा आहे आणि त्या ठिकाणी जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर आपण नगरपालिकेला डिपॉझिट देणार आहे दहा लाख पंधरा लाख वीस लाख मग ते गाडी घेण्यात अर्थ काय त्याच्यामुळे संदर्भात सुद्धा एक सुसूत्रता आम्ही आणणार आहे त्याचबरोबर नगरपालिकेची जी, जी जागा आहे जी गाव ह्या जे जागा असेल किंवा नगरपालिकेची जागा असेल त्या ठिकाणी आम्ही लोकांना पक्की घरं बांधून देणार आहे आज आपण बघितलं असेल साडेसहाशे घरांची योजना एक चव्हाण नावाच्या कॉन्ट्रॅक्टरमध्ये उपकॉन्ट्रॅक्टर आहे का तो कॉन्ट्रॅक्टर काय माहीत नाही तो ते चव्हाणला दिलेले त्याने फक्त त्या ते ठिकाणी गज उभा केलेत आणि त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी काहीच केलं नाही म्हणजे आज आपण जर बघितलं चार वर्ष झालं त्या योजनेसाठी पैसा येऊनसुद्धा त्या ठिकाणी त्याचं काम पूर्ण नाही त्या योजना आम्ही पूर्ण okay. पूर्णत्वास नेणार आहे त्याचबरोबर शहरात जे विकास कामं चालू आहेत त्या विकास कामांमध्ये बऱ्याच ठिकाणी भ्रष्टाचार चालू आहे त्याच्यासाठी सुद्धा आम्ही ते रोखण्यासाठी आम्ही काम करणार पक्षात इच्छूक जास्त आहेत त्यातील नाराज जर तुमच्याकडे आले तर पक्षात घेऊन त्यांना शंभर टक्के आमचा तो प्रयत्न चालू आहे आज आजच आमच्याकडे एक माजी नगरसेवक आमच्याकडं उमेदवार म्हणून आलेले आहेत असे अनेक काही चांगले चांगले उमेदवारसुद्धा मिळत आहेत कारण इथं या ठिकाणी काय झालं यांची भूमिका स्पष्ट नाही दोन्ही पक्षांचे दोन्ही आघाड्यांचे त्याच्यामुळं अनेक लोक नाराज आहेत आणि त्यांचे तिथं त्या ठिकाणी फुटबॉलसारखा त्यांचा खेळ चाललेला आहे आणि तो नक्कीच आम्ही त्यांना सुद्धा सोबत घेतोय चालू आहे त्याबद्दल ओके धन्यवाद राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्वसंचार न्यूज युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बेलोन प्रेस करा